नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही ऑलरेडी ह्याचा कटिंगचा पार्ट पाहिला आहे, हा सिलाईचा पार्ट आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते, हे वन सायडेड दाब असतं, जे मी चेंज करून घेतलं आहे, म्हणजे ह्याला जॉईंट करताना हा जो दाब आहे तो वन सायडेड आहे. आपला रेग्युलर असतो तो असा असतो आणि वन सायडेड म्हणजे हे एका साईडला, हा वन सायडेडचा नसतो. तर तो मी चेंज करून घेतला आहे आणि हा थोडासा शिलाई करून घेतला आहे. मेन जो आहे तो प्रिन्स कट जॉईंट करून घेतला. तुम्ही प्रिन्स कटला पाहू शकता की हा कपचा भाग जो आहे तो एकदम व्यवस्थित आला आहे. इथं शोल्डर जॉईंट केलं आहे आणि हा भाग जॉईंट केला आहे, कारण ह्याचे धागे खूप निघतात, त्यामुळं हा आधी जॉईंट करून घेतला. स्लीवला जो काही कमी होता तुकडा तो जोडून घेतलेला आहे ह्या बाजूला, ह्या बाजूला आपण स्लीवची शिलाई करून घेऊया आधी. तर हा व्यवस्थित कोणता आहे ह्या बाजूचं पाहायचं, हे असं पाहायचं आहे आणि असा व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि दाब एका बाजूला असल्यामुळे हा इथे जे वर्क केलं आहे ते लक्षात येतं. वर्कची बाजू मी वरती ठेवलेलं आहे, म्हणजे कुठेही सुई टच न हो, टच झालं की वर्कचा कुठलाही पार्ट एखादा हे काय बोलतात मणी तुटला तर तो निघतो आणि सगळं ते साखळी असं साखळीसारखं विणलेलं असतं ते निघत जातं. तर आत्ता मी स्लीव जोडून घेत आहे व्यवस्थितपणे आणि जे काही धागा आहे तो कट करून घेतला. स्लीव जोडताना आपण Aari Work जे केलेलं आहे त्याच्यावरती कुठेही शिलाई नाही येणार आहे, कारण आली शिलाई तर सुई तुटते आणि मणीसुद्धा तुटते आणि एक मणी तुटली की सगळं Aari Work निघू शकतं, कारण ते साखळी पद्धतीने शिवलेलं असतं. ते ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे. आता मी पूर्ण स्लीवला टिप मारून घेतले. त्यानंतर मी पाहते की हे वर्क केले त्याच्यामध्ये दाब शिलाई म्हणजे टॉप शिलाई कुठं बसते ती, कारण काय टॉप शिलाई मारणं गरजेचं आहे किंवा आतल्या बाजूने शिलाई करणं गरजेचं आहे. तर ह्या दोन्ही वर्कच्या मधून इथे 1 इंचावरती स्लीवच्या वरती तिथे जागा होती, तर तिथून मी ही शिलाई करून घेतले. जसं डिझाईन असतं त्यानुसार ते आपण शिलाई करून घेऊ शकतो. तुम्हीही स्लीव जोडताना ह्या सगळ्या गोष्टी लक्ष द्या आणि असे स्लीव जोडा. तर हा एक स्लीव मी शिवून घेतलाय, दुसराही तसाच मी रेडी करते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने दोन्हीही स्लीव जोडून झालेत. आता हा जो दाब आहे तो मी चेंज करून घेते आणि तुम्हाला हा दाबसुद्धा दाखवते. ह्याला पाय बोलतात, मशीनसोबत भेटतं किंवा नंतरही घेऊ शकता. माझ्या मशीनसोबत हे भेटलं नव्हतं, मी नंतर घेतले. तर हा असा असतो वन सायडेड, तर ह्याच्यासाठी हा दाब लागतोच. आत्ता मला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे.
त्यामुळे मी दाब चेंज करून घेते. तरचा पार्ट मी तुम्हाला कसा जॉईंट करते ते मी तुम्हाला दाखवते, कारण असतं ह्याच्यामध्ये महत्त्वाचं असतं ते प्रिन्सकटचा जो शेप आहे तो व्यवस्थित यायला पाहिजे. आणि प्रिन्सकटचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे लवकरच मी टाकणार आहे. प्रिन्सकट जोडताना कधीही प्रिन्सकटचा जो भाग आहे शिलाई तो खालून चालू करायचा, जसं मी आता हे जोडत आहे तर अशा पद्धतीने एक शिलाई घ्यायची आणि परत डबल करायचं आणि तुमचं परफेक्ट कटिंग असेल तर कप इतका छान तयार होतो. दोन्ही पार्ट व्यवस्थित जोडून घेतलेत आणि त्यानंतर शोल्डर जॉईंट करायचा आहे. शोल्डर जॉईंट करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, मला हीच पद्धत एकदम सोपी वाटते. तर अस्तरचा जो पार्ट आहे पाठीमागचा आणि समोरचा दोन्हीला मी डबल शिलाई करून घेतला आहे. परत हे दुसराही पार्ट मी जोडून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी शोल्डर जॉईंट करते, म्हणजे मेन जो आहे पार्ट तो वेगळ्या पद्धतीने पूर्ण जोडून घेते, हाही पूर्ण जोडून घेते. तर दाब जो आहे तो चेंज केलेला असतो, जिथं जिथं आपणाला वाटतं की आता हा दाब नी शिलाई करून घ्यायचं आहे ते करून घ्यायचं आहे, कारण हा खालचा प्रिन्सकटचा जो भाग आहे समोरचा तो जोडून घेते. त्यानंतर हुकपट्टीचा जो आहे तोही पार्ट मी जोडून घेत आहे आणि हुकपट्टीच्या गळ्याच्या बाजूला आपणाला तिथे Aari Work नाही आहे तर तुम्ही तिथपर्यंत शिलाई करून घेऊ शकता. तर हा इथून शिलाई करून घेऊ शकते, कारण सिंगल दाबनी इतका शिलाई व्यवस्थित होत नाही, म्हणजे काम चालू शिलाई होते पण असं फास्ट होत नाही सिंगल दाबनी, कारण त्याला प्रेशर पडत नाही. इथेही मी डबल आता परत शिलाई करून घेत आहे. तुम्ही लक्ष द्या की मी शिलाई कशी करत आहे ते. पूर्ण जो शिलाईचा पार्ट आहे तो व्यवस्थित मी इकडून समोरून आणि खालून डबल शिलाई करून घेते. सिंगल शिलाईने थोडंसं कधी तर उसवलं केलं तर भीती असतं. तर त्यानंतर दुसऱ्या बाजूचा जो पार्ट आहे जिथं मी काच पट्टी करणार आहे तिथला जोडून घेत आहे. तर तिथं मी फक्त खालचाच भाग आहे तो तेवढाच जोडून घेते, कारण इथला एवढाच भाग शिलाईचा आहे. त्यानंतर परत मला दाब चेंज करावा लागेल, कारण हा दाब चेंज केल्यानंतर गळ्याला जो असतो तिथं मला व्यवस्थित शिलाई त्या दाबानुसारच करून घ्यायचं, कारण वर्कच्या बाजूलाच ती शिलाई यायला पाहिजे. तर दाब चेंज करून घेतला. दाब चेंज केल्यानंतर गळ्याच्या इकडून मी ही शिलाई सुरुवात करते, जिथं Aari Work केलेला आहे गळ्याच्या एका बाजूला Aari Work असतं आणि दुसऱ्या बाजूला प्लेन येतं. तर इथे शिलाई करताना खूप सावकाश आणि खूप लक्ष देऊन करावं लागतं, कारण गळ्याचा जो पार्ट आहे गळ्याचा तिथला कपडा जो असतो तो खूप कमी असतो, कारण ते Aari Work व्यवस्थित दिसलं पाहिजे त्यामुळे. तर लक्षपूर्वक गळ्याची पूर्ण शिलाई मी करून घेत आहे. हे तुम्ही पाहू शकता किती सावकाश करत आहे. ह्याच्यात हेच असतं की कमी जेवढी आपणाला शिलाईला कपडा असतो तो तेवढाच आपण ठेवून कट करून घेतलेला असतं, त्यानुसारच आपणाला ही शिलाई करून घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने सावकाश सावकाश मी शिलाई करून घेत आहे.
तर जिथं फोल्ड आहे किंवा जिथं कॉर्नर आहे तिथंही लक्ष द्यायचं आहे, कारण कुठलाही मेन पार्ट आणि अस्तरचा पार्ट खेचला नाही पाहिजे, हेही लक्षात ठेवा तुम्ही, कारण अस्तरचा किंवा ह्याचा पार्ट खेचला की प्रॉब्लेम होतो. ह्याला दोरी लावायची होती, दोरी लावली आणि हे लटकन मॅचिंग आहेत त्याचे, तेच लावलेत. आणि ह्याला कुठंही बाकी असे काय बोलतात मणी किंवा जास्त वरती नाही आहे गंजीत, ह्या मण्यांना एवढं गंज येणार नाही असं सांगितलं आहे. बघूया क्वालिटी कशी आहे ती. तर आता गळा शिवून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं त्याच्यामध्ये कट करणं, म्हणजे टक हे करणं. तर असे कॉर्नर कॉर्नर पकडायचे आहेत आणि व्यवस्थित धाग्यावरती नाही जाऊ द्यायचं आहे. तशा प्रकारे पूर्ण गळ्याला कट मारायचा आहे. कुठं काय जमा झाले का किंवा काही हे झाले का ते पाहायचं आहे कट मारताना. मी छोट्या कात्रीनेच कट मारते, तुम्हाला सवय असेल तर मोठ्या कात्रीनेही तुम्ही कट मारू शकता. हे पहा, इथे कुठे धागा कट झाला शिलाईचा तर तो प्रॉब्लेम होतो. इकडचा हा पार्ट थोडा जास्त आहे अस्तरचा. कॉर्नरला कट व्यवस्थित पाहिजे. आता ही बाजू, ही हुकपट्टी मी वेगळी लावत नाही, ह्याचाच कवर, हात जो आहे तोच कवर करते. आणि इथेही इथे डबल शिलाई घेतली होती, खेचल्यासारखं वाटतं मला. कुठला तरी एक धागा जो अडकला आहे त्याच्यामुळं तो फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम होतोय, तर तो आपण कट करून घेऊ. हां, इथे कॉर्नरला पण शिलाई आणि हे असं कट कॉर्नरला व्यवस्थित करायचा. हाही एक पार्ट आहे ब्लाऊजचा आणि हा आधीच पाहायचा आहे व्यवस्थित त्या मापानुसार आहे का, कमी जास्त झालं तर तुम्ही काहीही त्याला नंतर करू शकत नाही. तर कट मारून झालाय. आता मी ह्याला दाब शिलाई, टॉप शिलाई करते किंवा दाब शिलाई, ह्याच्यावरती मी शिलाई मारून घेते. तुला ह्याला टॉप शिलाई मारते, ज्याला दाब शिलाई बोलतात आणि टॉप शिलाई बोलतात. हे तुम्ही पाहत असेल, दोरी मी ऑलरेडी लावलेली आहे आणि अलगदपणे जिथं शिलाई म्हणजे वर्क आहे त्याच्याच बाजूला, पण अस्तरवरती हे शिलाई आहे, मेन पार्टवरती नाही आहे. आणि हा पूर्ण असा शिलाई करून घ्यायचं. थोडंसं इथं हार्ड जातं शिलाई करताना, कारण काय हे शिलाई अगर तुम्ही करताना मागे पुढे केलं किंवा मेन मणीवरती गेलं तर त्याची फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. एकदम सावकाश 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 शिलाई करायचं आहे. तर पूर्ण ही माझी शिलाई झाली व्यवस्थित, ते तुम्ही पाहिलं.
पाठीमागे जो कमरेचा भाग आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे, दोन्हीही टक्स घेतलेले आहेत. वर्क हेवी असेल तिथं टक्स येत नसतील तर मी तिथं टक्स घेत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आता हा स्लीव मी चेक केला आहे आणि स्लीव जोडायला मी सुरुवात करते, कारण स्लीव जोडताना जे वर्क असतं Aari Work वरपर्यंत असतं, त्यामुळे इथंही मी सिंगल दाबच वापरत आहे, ते तुम्ही पाहत असतील. आणि स्लीव जोडतानासुद्धा खूप लक्षपूर्वक स्लीव जोडायचे असतात. जेव्हा ह्या गोष्टी आपण करतो ना, हा प्रॅक्टिसचा एक भाग असतो. मी नेहमी तुम्हाला सांगते की प्रॅक्टिस खूप जरुरी असतं आणि वेळ जातो. ह्या ब्लाऊजला तुम्ही नॉर्मल ब्लाऊजपेक्षा मी तुम्हाला आरामात सांगू शकते, अगर नॉर्मल ब्लाऊज तुम्ही तासात शिवत असतील तर ह्या ब्लाऊजला तुम्हाला 1.5 तास द्यावा लागतो, कारण आरी वर्कमुळं दाब बदलणं, चेंज करणं आणि शिलाई थोडंसं बऱ्यापैकी स्लो करावं लागतं. म्हणजे नेहमीची जी स्पीड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 25% कमी करून 75% स्पीडने तुम्हाला मशीन चालवावं लागते. एक उदाहरण सांगितलं. इथं तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहत आहे की मी सारखी चेक करत आहे, कारण काय थोडंसुद्धा अगर हे झालं, गडबड झाली शिवताना तर प्रॉब्लेम येतो. आणि नवरीचे ब्लाउजेस असतात, फिनिशिंगमध्ये कुठलीही एक म्हणजे चूक चालत नाही. एकदा अगर ते ब्लाऊज बिघडलं तर कुठल्याही कामाचं नसतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्ष द्या आणि लक्षपूर्वक ह्या असे तुम्ही व्यवस्थित कामं करा, म्हणजे तुम्हाला ऑर्डर भरपूर येते. आता हे पूर्ण मी स्लीव जोडून घेतले, ह्याला डबल शिलाई करून साईडला पण एक मी शिलाई करते. अशा पद्धतीने हे पूर्ण झाल्यानंतर मी साईडने फिटिंग जे आहे ते करून घेते. तर मी सरळ खालचा पार्ट वरचा पार्ट तो ठेवून घेतला आणि त्याला शिलाई करते. ओव्हरलॉकची गरज नाही पडत अशी शिलाई केल्यानंतर. एक शिलाई झाली ते परत ब्लाऊज आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या गॅपने असे 3 किंवा 4 तुम्ही शिलाई करू शकता, जितकी माया असते. नॉर्मल 1.5 इंच तर तुम्हाला आतमध्ये तो कपडा ठेवायचा असतो, म्हणजे उसवल्यानंतर त्यांना यायला पाहिजे. एक ही सिंगल झाली, त्यानंतर परत त्याच्या बाजूने दुसरी शिलाई घेते. आणि शिलाई घेताना तुम्ही लक्ष द्या मी कशा प्रकारे शिलाई करते, म्हणजे एकसारखं ते यायला पाहिजे. डबल शिलाई झाली, अजून एक शिलाई घेणार. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ब्लाऊज जो आहे सविस्तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि मी मेन व्हिडिओ जो करणार आहे त्याच्यात दिसेल, कारण इथे हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, पूर्ण मी ब्लाऊज दाखवलं असतं. तर पूर्ण शिलाई झाली. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आवर्जून.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.